हाय, हॅलो, नमस्कार, क्या हालचाल. मी Aishwarya Pewal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते Aishwarya Pewal Vlogs मध्ये. मंडळी, अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच जा आणि सबस्क्राईब करा. आजचा आपला महत्वाचा विषय, मी माझा जॉब का सोडला? खूप लोकांना हा प्रश्न आहे आणि खूप जणांना ह्याचं उत्तर जाणून घ्यायची उत्सुकता आहे, मान्य आहे मला. आपण ह्याचं उत्तर थोड्या वेळाने जाणून घेऊयात, पण भरपूर जणांना माझ्याबद्दल माहिती नाहीये, त्यामुळे आज पहिले मी माझी माहिती देते. माझा जन्म नाशिकचा, पण मी वाढले अलिबागमध्ये. अलिबाग हे माझं माहेर आहे आणि अलिबागमध्ये माझं 10वी पर्यंतचं आणि 12वी पर्यंतचं, म्हणजे 10वी पर्यंतची शाळा, 11वी 12वीचं जे कॉलेज आहे ते तिथपर्यंतचं शिक्षण झालं. आणि त्याच्यानंतर मी मुंबईत आले आणि 12वीत नाही तर I think 10वीतच मी ठरवलं होतं की मला पत्रकार व्हायचंय. मला वडिलांनी 10वीत आल्यानंतर विचारलं की आता बाळा 10वी आपली होत आलेली आहे, पुढे शिक्षणाचं काय, कोणत्या स्ट्रीममध्ये तुला ऍडमिशन पाहिजे, म्हणजे तशी आम्हाला पुढे सोय करायला. तर तेव्हा मी क्लिअरली सांगितलं, मला खूप चांगले मार्क होते 10वीत, तरी सुद्धा मी आर्ट्स घेतलं आणि अलिबागच्या एका मस्त कॉलेजमध्ये मला ऍडमिशन मिळालं आणि 12वीत मी चांगल्या मार्कांनी पास झाले. आणि मग मी त्यांना सांगून दिलं की बघा, मी 10वी तुम्हाला सांगितलेलं ना की मला पत्रकार व्हायचंय, आता मला चांगले मार्क आहेत, त्यामुळे मला आता दुसऱ्या शहरात जाऊन पत्रकारिता शिकायची इच्छा आहे. तर खूप सारे ऑप्शन्स बघितले गेले, मुंबई, पुणा. तर त्यामध्ये मी बऱ्याच कॉलेजेसमध्ये ऍडमिशनची प्रक्रिया जेव्हा सुरू झाली तेव्हा भरपूर ठिकाणी फॉर्म भरून ठेवले, पण माझा जे कॉलेजचं जे नंबर आहे, म्हणजे माझ्या सीटचा जो नंबर आहे तो मला नवी मुंबईच्या कॉलेजमध्ये एका मिळालं आणि मग मी नवी मुंबईत शिफ्ट झाले आणि मग झाली माझ्या करिअरची सुरुवात. मी BMM complete केलं ऍडव्हर्टायझिंगमध्ये, bachelors of mass media in advertising me complete केलं आणि बॅचलर्स डिग्री झाल्यानंतर मी इंटर्नशिप केली बऱ्याच ठिकाणी. पण त्याच्यानंतर मला जाणवायला लागलं की मास्टर्स असणं किती गरजेचं आहे या फील्डमध्ये राहणं आणि या फील्डमध्ये अजून चांगलं काम करता यावं, थोडं अजून टेक्निकल गोष्टी शिकता याव्यात, यासाठी मास्टर्सचं शिक्षण घेणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणून मग मी masters in communication and journalism हा कोर्स कंप्लीट केला मुंबई युनिव्हर्सिटीमधनं. सो प्रॉपर पत्रकारितेचं शिक्षण झाल्यानंतर खूप छान ऑर्गनायझेशन्समध्ये मी कामं केली. खरं तर इंटर्न म्हणून मी तिथे कामं केली आणि मग नोकरी म्हणायला गेलं तर खूप चांगल्या मोठ्या फर्म्समध्ये मला नोकरी मिळाली. पण महत्वाचं सांगते, मी I think 100हून अधिक इंटरव्ह्यूज दिलेत. त्यावेळेला मी खूप चष्मिश दिसायचे आणि मी खूप अशी बारीक होते आणि म्हणजे तेव्हा मेकअप माहित नव्हतं, तेव्हा कसं वावरायचं असतं 10 लोकांमध्ये किंवा कोणते आउटफिट घालून इंटरव्ह्यूला जायचं असतं किंवा इंटरव्ह्यूला गेल्यानंतर समोरचा व्यक्ती प्रश्न विचारेल त्याची कशी उत्तरं द्यायची, ह्याचं काही ट्रेनिंग नव्हतं माझ्याकडे. बरीच माझी फ्रेंड्समध्ये जे मंडळी होती जी कोणी, ते लोक काय करायचे तर ते लोक कोर्सेस करत होते इंटरव्ह्यूज पास करण्याचे वगैरे, पण मी काही त्यामध्ये पडले नाही. म्हटलं जे काय आहे आपल्या मेहनतीच्या बळावरती आपल्याला मिळेल जिथे मिळेल, असं मी विचार करत राहिले आणि 100हून जास्त इंटरव्ह्यूज मी दिले. मुंबईत मी कोणासोबतही फिरले नाही, म्हणजे असं असतं ना की ग्रुप आहे तर ग्रुप इथे जा तिथे जा फिरतंय. कॉलेजच्या दिवसांमध्ये थोड्या थोड्या ठिकाणी मी फिरली असेल, पण तेही कसं टॅक्सीमध्ये बसा एका ठिकाणी जा, मी कधीच ट्रेनचा प्रवास त्या काळात जास्त केला नव्हता.
इंटरव्ह्यूजमुळे मला ट्रेनचा प्रवास कळाला, कारण की त्यावेळेला पॉकेट मनी फार कमी असायची. आई आणि बाबांनी कधीच कमी केलं नाही, पण तरी एक असतं ना की पैशांची किंमत ही कळली पाहिजे प्रत्येकाला. त्यामुळे आठवड्याभराचे किंवा महिन्याभराचं जे काही पॉकेट मनी आहे ते सगळं यूज करून मग त्यातनं काही पैसे साठवणं हे गरजेचं होतं त्यावेळेला. त्यामुळे ट्रेनचा प्रवास स्वस्त मस्त, शेअरिंग ऑटो आणि त्यानंतर बस, या सगळ्या गोष्टींचा प्रवास फार गरजेचा होता, कारण की पैसे सेव्ह करायचे होते. म्हणून मग ट्रेनमधनं मी खूप फिरले, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन इंटरव्ह्यूजला गेले. त्यावेळेला कळालं की कुठून शेअर ऑटो मिळते किंवा कुठलं स्टेशन कुठल्या स्टेशनला कनेक्ट करतं, डिरेक्ट ट्रेन कुठे असते, ट्रेन कुठे चेंज करायची असते, असे बरेच विषय त्यावेळेला कळाले. पहिलाच किस्सा म्हणजे चालत्या म्हणजे ट्रेन प्लॅटफॉर्मला यायला आणि मला उतरता आलं नाही, कारण की मी दरवाजा दुसरी उभी होते, म्हणजे माझ्या पुढ्यात एक मुलगी होती आणि मी उभी होते आणि मागून खूप गर्दी आली आणि ती ट्रेन चालत होती आणि मला तेव्हा माहित नव्हतं की ट्रेनमधनं उतरायचं कसं. तर त्यामुळे ट्रेन ज्या डिरेक्शनला चालली आहे त्याच्या अपोजिट डिरेक्शनचं मी म्हणजे अपोजिट डिरेक्शनला उतरले आणि मी पडले स्टेशनवर. तेव्हा माझं इथे मला लागलं आणि बऱ्यापैकी मला त्रास झाला. पण यातनं शिकायला मिळालं की नेमकं ट्रेनचा प्रवास कसा असतो किंवा तर सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी त्यातनं शिकायला मिळाल्या. खूप मस्त जर्नी राहिली. आणि खरं सांगायचं झालं तर अलिबाग माझं माहेर, मुंबई माझ्यासाठी माझं सेकंड होम असं म्हणू शकतो, किंवा करिअरसाठी मी इथे शिफ्ट झाले, किंवा तर आपण जे म्हणतो ना की कर्मभूमी, ती मी म्हणू शकते. आणि त्याच्यानंतर आता माझं सासर आहे पुणा. ह्या एवढ्या जर्नीमध्ये माझ्या आई वडील आणि दादाने जी साथ मला दिली आहे ना, मला नाही वाटत की एवढी साथ अजून कोणती तिसरी व्यक्ती मला देऊ शकत होती. पण माझ्या आयुष्यात एक व्यक्ती आली ज्या व्यक्तीने मला प्रत्येक गोष्टीमध्ये खूप सपोर्ट केलं, माझा नवरा. आणि जेव्हा माझं एक जॉबमधनं दुसऱ्याकडे शिफ्ट होणं हा जो मोठा निर्णय होता ना, हा निर्णय पण खूप टफ राहिला माझ्यासाठी कायम. कारण की मला असं वाटायचं अरे कम्फर्ट झोन आहे ना, why to shift, comfort zone आहे, व्यवस्थित चाललंय, भले ठीक आहे कितीही काही असू दे त्या जॉबमध्ये, कितीही काही म्हणजे असं म्हणतो ना पर्सनल इश्यूज किंवा प्रोफेशनल इश्यूज कितीही असू दे, चाललंय ना, दर महिन्याला व्यवस्थित ठरलेल्या दिवशी पगार येतोय ना, मग कशाला कम्फर्ट झोन सोडायची गरज आहे. पण एक काळ असा येतो की त्यावेळेला तुम्हाला रिअलाइज होतं की तुमचं कॅलिबर काय आहे, तुम्ही किती छान काम अजून करू शकता किंवा तर तुमची ग्रोथ कुठपर्यंत होऊ शकते. ह्या सगळ्या गोष्टी ना तुम्हाला स्वतःहून कळायला लागतात. हे फक्त माझं नाही, मी ज्या ज्या लोकांशी माझ्या रेझिग्नेशन बद्दल डिस्कशन केलं ना, त्या त्या लोकांनी मला हे सांगितलं की, आणि हे खरं आहे, कहीं पोहोचने के लिए कहीं से निकलना बहुत जरुरी होता है. हे फक्त फिल्मचे एक डायलॉग म्हणून नाही, तर हे एक ऍक्च्युली थंब रूल म्हणून तुम्ही वापरू शकता आयुष्यात. कारण की प्रत्येक वेळेला एकाच ठिकाणी राहून आपली ग्रोथ प्रत्येकावरती डिपेंड करतं. ऑफकोर्स जर तुम्ही एका ठिकाणी राहताय आणि तुम्हाला खूप लवकर ग्रोथ मिळाली आहे तर ते खूपच चांगलं आहे, तुमच्या मेहनतीचं फळ आहे असं म्हणूयात. नशिबाची साथ तर आहेच, पण मेहनतीचं फळ खूप महत्वाचं आहे. ते I think माझ्या बाबतीत मला तितकंसं म्हणतो ना, मला सॅटिस्फॅक्टरी लेवलला नव्हतं. म्हणजे मला असं वाटत होतं की मी आत्ता जी मेहनत करतेय ना, समजा ते मी पुढे जाऊन स्वतःवरती मेहनत घेतली तर मी अजून काहीतरी चांगलं करू शकेन, किंवा तर मला ही गोष्ट नाही तर मला अजून 10 गोष्टी एक्सप्लोअर करायची इच्छा आहे, असा विचार करत मी हा निर्णय घेतला की मी माझा जॉब सोडलं पाहिजे. आणि सगळ्यांनाच माहिती आहे की एक नोकरी सोडणं, जिथे तुम्ही 5 वर्ष काम करता, त्याच्यानंतर तुम्हाला अख्खं जग त्यामुळे ओळखतंय, तुम्हाला तुमची जागा एक वेगळी तिथे निर्माण झाली आहे. ती जागा सोडल्यानंतर आयुष्य कसं असेल I have no idea. मला नाही माहित उद्या काय होणार आहे किंवा कमिंग फ्युचरमध्ये या चॅनलवरती कसं काय होईल किंवा कोणत्या गोष्टी असणार. आणि आता महत्वाचा प्रश्न, मी माझा जॉब सोडण्याचा निर्णय का घेतला? का तर मला पर्सनल ग्रोथ खूप गरजेची आहे. मला खूप गोष्टी वेगळ्या आहेत आयुष्यात, त्या करणं अपेक्षित आहे. म्हणजे माझी इच्छा आहे की मी ती कराव्या. कोणकोणत्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला या चॅनलवर कळेलच. पण असं म्हणतात ना की तुम्ही एकाच ठिकाणी कायम नाही राहू शकत. तुम्हाला एक टाइम असं एक लिमिट येते की जेव्हा तुम्ही ठरवता की ओके let's move on, ही गोष्ट आपल्याकडनं अजून नाही होऊ शकत किंवा तर ही गोष्ट आपण सहन करण्याची किंवा तर झेलण्याची किंवा तर बघण्याची आपली जी क्षमता आहे ती तिथे संपते. असं माझ्यासोबत काही प्रमाणात घडलं. ऑफकोर्स खूप चांगले अनुभव आले, खूप सारे फॅन्स जमा झाले आणि म्हणजे खूप गोष्टी आयुष्यात खूप छान घडल्यात. पण सोबतच काही इतके वाईट अनुभव आलेत ना की आजही विचार केला तर खूप वाईट वाटतं की आपण हे सगळं तर डिझर्व नाही करत, तरी आपल्यासोबत ह्या गोष्टी का घडल्या म्हणून. मग ते कामाच्या बाबतीत असो किंवा तर इतर कोणतीही गोष्ट असो, पण मेन थिंग एक असते ना की आपल्याला आपली जागा ही स्वतः बनवायची असते, स्वतःची जागा नवीन निर्माण करायची असते आणि ती टिकवून ठेवायची असते. I think मी या तिन्ही गोष्टी करण्याचा खूप प्रयत्न केला, पण मे बी बाप्पाने काहीतरी फ्युचरमध्ये खूप छान असं माझ्या आयुष्यात लिहून ठेवलेलं आहे की मला हा डिसिजन घेण्यासाठी त्याने सपोर्ट केलं. बाप्पा आहे, स्वामी आहेत म्हणून आज तुम्हा सगळ्या प्रेक्षकांसमोर मी पुन्हा एकदा नव्याने येऊ शकले. मला खरंच माहित नव्हतं आणि अजिबातच हा प्लॅन नव्हता की मी चॅनल ओपन करीन, पण काही एक आठवड्यात अशा गोष्टी घडल्यात ना की समोरून मला ते म्हणतो ना एक पुशची गरज असते किंवा तर समोरून मला ती एक अप्रोच लोकांचा मिळाला की please start your own channel, कारण की आम्हाला तू हवी आहेस, तुला आम्ही नाही बघितलं तर मे बी आम्हाला काहीतरी मिस आउट झाल्यासारखं वाटतं. अशा खूप लोकांचे मेसेजेस, DM, call, बरंच काही काही झालं. म्हणजे मी इमॅजिन सुद्धा केलं नव्हतं की माझा एक डिसिजन इतक्या लोकांच्या आयुष्यामध्ये इतके मोठे इम्पॅक्ट घडवून आणेल किंवा तर इतके मोठे बदल त्यांच्या आयुष्यात होतील जस्ट because माझे व्हिडिओज त्यांना बघायला नाही मिळणार. आणि जेव्हा मला हे रिअलाइज झालं की माझे प्रेक्षक आतुरतेने वाट बघतायत की मी कधी येईन आणि त्यांच्याशी गप्पा मारीन किंवा त्यांना भेटेन, तर I think this is the right time आणि म्हणून मी हा डिसिजन घेतला. आणि ह्या डिसिजन मध्ये मी खरं सांगते, माझ्याच्याने हे शक्य नव्हतं. खरं सांगू तर पर्सनल आणि प्रोफेशनल लाईफ मॅनेज करणं is not an easy task, एक वर्किंग वुमनसाठी तर अजिबातच नाही. पण तरी माझ्या इनलॉजने आणि माझ्या फॅमिलीने, माझ्या माहेरकडच्यांनी आणि माझ्या सासरकडच्यांनी एकाही गोष्टीने मला एकाही व्यक्तीने असं मला सांगितलं नाही की जॉब सोडून दे म्हणून. Nobody told me that. मी हा निर्णय सर्वस्वी घेतला की ओके, आता ऐश्वर्या, तुला काहीतरी एकच व्यवस्थित करता येऊ शकतंय किंवा तर आता सध्या तुझी गरज या गोष्टीला जास्त आहे, त्यामुळे ह्या गोष्टीवरती फोकस कर, असं मी माझ्या स्वतःशी गप्पा मारताना मला ह्या गोष्टी कळाल्या. म्हणून मी हा निर्णय घेतला. हा खूप खूप मोठा निर्णय माहितीये मला, पण नक्कीच तुम्हाला या चॅनलवरती पण खूप छान छान गोष्टी बघायला मिळणार आहेत. आणि या डिसिजनमध्ये ज्या पद्धतीने माझ्या आईने, माझ्या दादाने, माझ्या वहिनीने आणि एस्पेशली माझ्या नवऱ्याने आणि माझ्या सासरकडच्यांनी ज्या पद्धतीने माझी साथ दिली आहे, त्याच पद्धतीचं प्रेम, आशीर्वाद आणि साथ तुम्हा प्रेक्षकांकडनं सुद्धा मला मिळावं अशी मी अपेक्षा करते. आणि अजून काय सांगू मी, <laughs> मला खरं तर खूप सारे एक्सपिरियन्सेस शेअर करायचे आहेत, पण मे बी इन फ्युचर आपण या चॅनलवरती व्हिडिओ करू तेव्हा आपल्याला कळेलच. आणि thank you so much तुम्हा सगळ्यांना इतकं छान प्रेम दिल्याबद्दल माझ्या व्हिडिओजवर. आणि अजून काय, just stay tuned. Aishwarya Pewal vlogs या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये विषय सुचवत राहा ज्यावर तुम्हाला व्हिडिओज बघायला आवडतील, एस्पेशली मी केलेले एक्सक्लुझिव्ह व्हिडिओज तुम्हाला बघायला आवडतील तर कमेंट नक्की करा, मी नक्कीच व्हिडिओज करण्याचा प्रयत्न करीन. आणि that's it, thank you for watching this. पाहत रहा aishwarya pewal vlogs.